नमस्कार, मी तुमचा मित्र डॉक्टर विजय महाडिक. आपल्याला कधी ना कधी पोट साफ न होणं किंवा मलावष्टंभ होणं, शौचाला खडा होणं अशी समस्या जाणवली असेल. खरं म्हणजे याला मलावष्टंभ म्हटलं जातं की बऱ्याच वयस्कर लोकांच्यामध्ये किंवा लहान मुलांच्यामध्ये ही समस्या प्रामुख्यानं आपल्याला पाहायला मिळते. याच्यामध्ये होतं काय की मुलांना किंवा वयस्कर लोकांना दोन दोन दिवस, तीन तीन दिवस शौचाला होत नाही. मित्रांनो, या आजाराला किंवा या लक्षणाला मलावष्टंभ म्हटलं जातं की पोट साफ न होणं किंवा शौचाला खडा होणं हे प्रामुख्यानं त्याच्यामध्ये लक्षण असतं. मलावष्टंभ हे लक्षण कुठल्याही आजार म्हणून, मलावष्टंभ हे लक्षण किंवा मलावष्टंभ हा आजार म्हणून कधी येत नाही, पण बऱ्याच आजारांच्यामध्ये लक्षण स्वरूप म्हणून आपल्याला पाहायला मिळतं. विशेष करून ग्रहणी असेल, अर्श असेल किंवा ग्रहणी असेल, मूळव्याध असेल, अशा आजारांच्यामध्ये आपल्याला मलावष्टंभ हे लक्षण पाहायला मिळतं. तर मलावष्टंभ कशामुळे होतं? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आलेल्या शौचाच्या वेगाचं धारण करणं. म्हणजे तेरा अधारणीय जे वेग सांगितलेत त्याच्यामध्ये शौचाचा वेग धारण करू नये असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. पण तुम्हाला जर शौचाला आलंय, तुम्ही कुठल्याही कामानिमित्त किंवा कुठल्याही मीटिंगमध्ये बसलाय आणि शौचाला जर गेला नाही तर ते जो मळभाग आहे तो पोटामध्ये तसाच अडकून राहतो आणि आपल्या लहान आतड्यामध्ये आणि मोठ्या आतड्यामध्ये खेचून घेण्याची क्षमता असते. मग त्याच्यातला जो द्रवांश आहे किंवा द्रवभाग आहे ती आतडी खेचून घेतात, त्याच्यामुळे मळाला कोरडेपणा येतो आणि कोरडेपणा आल्यामुळं शौचाला कठीण किंवा कडक होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून मलावष्टंभ हे आपल्याला लक्षण पाहायला मिळतं. जी लोकं नाश्त्यामध्ये बेकरीचे प्रोडक्ट खातात, जसं की पाव, बटर, खारी, टोस्ट, अशी लोकं ह्या गोष्टी जास्त प्रमाणात खातात किंवा मोड आलेले पदार्थ जास्त प्रमाणात खातात किंवा कडधान्य जास्त प्रमाणात खातात, याच्यामुळे होतं काय की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या असतानाच वृक्ष आहेत, म्हणजे कोरडेपणा या अन्नभागामध्ये किंवा अन्नपदार्थामध्ये जास्त प्रमाणात असल्यामुळं मळाला कोरडेपणा किंवा मळाला कोरडं करण्याचं काम ह्या गोष्टी करत असतात. त्यामुळे जी लोकं बेकरी प्रोडक्ट खातात अशा लोकांच्यामध्ये शौचाला कठीण होणं किंवा शौचाला कडक होणं हे आपल्याला लक्षण पाहायला मिळतं. बऱ्याच वेळेला आईचं दूध हे जर वृक्ष असेल तर त्याच्यामुळे सुद्धा किंवा जड असेल, पचायला हार्ड असेल तर बऱ्याच वेळेला लहान मुलांच्यामध्ये पोट साफ न होणं किंवा शौचाला कडक होणं ही समस्या आपल्याला पाहायला मिळते. वयाचा जर विचार केला, जर वृद्धापकाळामध्ये म्हणजे तुमचं वय जर साठच्या वरती असेल तर वयामुळं शरीरामध्ये रुक्षता किंवा वात वाढल्यामुळं कोरडेपणा येत असतो आणि तो कोरडेपणा आल्यामुळं मळभाग हा कठीण होत असतो. बऱ्याच वेळेला ज्या लोकांना मूळव्याध आहे किंवा ज्या लोकांना फिशर आहे, ज्या लोकांना भगंदार आहे, अशा लोकांचा शौचाचा मार्ग लहान झालेला असतो आणि त्याच्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी कोरडेपणा किंवा शौचाला कठीण होणं हे लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, ही सगळी जी आहेत कारणं झाली की ज्याच्यामुळं आपल्याला मलावष्टंभ होतो किंवा ज्याला बद्धकोष्ठता म्हटलं जातं ते आपल्याला पाहायला मिळते. आता याची कारणं आपण बघितली, पण याच्यामध्ये लक्षणं काय काय दिसतात? तर सगळ्यात पहिलं जे लक्षण आहे किंवा सगळ्यात प्रमुख जे लक्षण आहे ते म्हणजे शौचाला कठीण किंवा शौचाला कडक होणं किंवा हार्ड स्टूल होणं. दुसरं जे लक्षण आहे पोटामध्ये गॅस तयार होणं. तिसरं लक्षण आहे दोन दोन तीन तीन दिवस शौचाला न होणं. चौथं लक्षण आहे पोटामध्ये दुखणं किंवा पोटामध्ये डबडबल्यासारखं वाटणं, गॅसेस जास्त प्रमाणामध्ये होणं. ही सगळी लक्षणं आपल्याला मलावष्टंभामध्ये पाहायला मिळतात. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण ट्रीटमेंट काय घेऊ शकतो? तर सगळ्यात पहिल्यांदा ट्रीटमेंट आपण घेत असताना किंवा सगळ्यात प्रथमतः आपण चिकित्सा करत असताना तर पहिली गोष्ट की ज्या कारणांच्यामुळं आपल्याला आजार होतो किंवा ज्या कारणांच्यामुळं मलावष्टंभ तयार झालेला आहे ती कारणं पहिल्यांदा बंद करायला हवीत. जी वरती आपण कारणं सांगितलेली आहेत ती कारणं पूर्णपणे बंद करायला हवीत. बेकरी प्रोडक्ट पूर्णपणे बंद करायला हवेत. मसाल्याचे पदार्थ पूर्णपणे बंद करायला पाहिजेत. जे मोड आलेले किंवा कडधान्य आहेत ते सुद्धा पूर्णपणे बंद करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जास्त प्रमाणात पालेभाज्या आणि फळभाज्या जास्त प्रमाणात खायला पाहिजे. ज्या लोकांना सकाळी उठल्यानंतर शौचाला कडक किंवा कठीण होते अशा लोकांनी रात्री जास्त प्रमाणात सॅलड खायला पाहिजे, म्हणजे काकडी, गाजर, बीट हे जास्त प्रमाणात खायला पाहिजे. रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर साधारणपणे एक तांब्याभर म्हणजे अर्धा लिटर गरम करून गार केलेलं पाणी पिल्यास पोटावरती प्रेशर येतं आणि शौचाला साफ होण्याचा मार्ग मोकळा होतो. बरीच लोकं पाणी कमी प्रमाणात पित असतात आणि त्याचा परिणाम म्हणून सुद्धा शौचाला कठीण किंवा कडक होत असतं. तर अशा लोकांनी सुद्धा पाणी हे किंमत कमीत कमी तीन लिटर ते पाच लिटरपर्यंत प्यायला पाहिजे. ज्या लोकांच्या मध्ये आतड्यांच्यामध्ये कोरडेपणा आलेला आहे किंवा वयस्कर जी लोकं आहेत की ज्या लोकांचा वयामुळं किंवा वातामुळं कोरडेपणा आतड्यांच्यामध्ये आलेला आहे तर अशा लोकांनी घृतपान म्हणजे साधारणपणे सकाळी एक चमचा आणि रात्री एक चमचा गाईचं तूप प्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांचं पोट साफ व्हायला मदत होईल. अश्वकंचुकी रस, गंधर्व हरितकी किंवा एरंडाचं चूर्ण किंवा एरंड पावडर जर रात्री झोपताना घेतली तर खूप चांगल्या पद्धतीनं पोट साफ होतं. ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे, ज्या लोकांचं पोट साफ होत नाही अशा लोकांनी आरगवताचं चूर्ण रात्री झोपताना घेतलं तर अशा लोकांचं खूप चांगल्या पद्धतीनं पोट साफ होत असते. जर तुम्हाला दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर शौचाला होत असेल तर आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या माध्यमातून जर दंती चूर्ण आणि निशोत्तर चूर्ण घेतलं तर याने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं पोट साफ होतं. ज्या लोकांचं वय साठच्या आत आहे आणि सोळाच्या वरती आहे अशा लोकांनी पंचकर्मातलं विरेचन नावाचं पंचकर्म हे वर्षातनं एकदा करून घ्यावं की जेणेकरून त्यांची पोटाची जी समस्या आहे ती बंद होऊन जाईल. हे सगळे प्रकार केल्यानंतर तुमची जी मलावष्टंभाची समस्या आहे ती निश्चितच बरी होईल. धन्यवाद.